Hey you all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर ना आम्ही गावावरनं आलो पुण्याला, तर दोन तीन दिवस झालेले आहेत ऑलरेडी. बट ना घर आवरण्यात इतका वेळ चालला आहे माझा. एकतर अनायाला सांभाळत सांभाळत मला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तर मला व्लॉग बनवणं काही शक्य झालं नाही. पण आज फायनली विकेंड आहे आणि आम्ही थोडं चिल असतो विकेंडला, की चला बाकी सगळ्या गोष्टी पण चालतात आणि कामाचं तेवढं लोड नाही, सगळं होतं, काम पण होतं घरातलं आणि व्लॉग पण शूट करणं होतं. म्हणून म्हटलं चला आजचा व्लॉग शूट करूया. आणि ना इथे दोन तीन दिवस झाले येऊन, पण घरातल्या कामांमध्ये कुठेच बाहेर जाता आलं नाही. आणि आम्हाला ना बाहेर फिरायला खूप आवडतं. तुम्ही बघितलंच असेल आम्ही इकडे तिकडे फिरत असतो. अनाया म्हणजे ट्वेंटी वन डेजची होती तेव्हापासून आम्ही तिला बाहेर घेऊन जातो, मस्त फिरतो. आणि खूप लोकं मला विचारतात की तुम्ही कसं मॅनेज करता, तर मी माझ्या कंप्लीट व्लॉगमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतच असते की काय मी कसं मॅनेज करते, अनायाला कसं घेऊन जाते, तिच्या काय गोष्टी सोबत घेऊन जाते, म्हणजे मला काहीच प्रॉब्लेम येत नाही आम्ही बाहेर जातो तेव्हा. तर असं सगळं चालत असतं. तर आता ना आजचा दिवस म्हणजे विकेंड आहे, म्हटलं चला आज व्लॉग शूट करूया. दोन तीन दिवसापासून काहीच केलं नाही आणि घरातली साफसफाई अजून चाललेलीच आहे. तसं बेसिक जे आहे ते मी करून घेतलं. पहिल्या दिवशी आल्या आल्या सगळं धूळ वगैरे साफ करणं हे काम केलं, कारण अनाया असल्यामुळे धूळ घरात असणं हे पॉ पॉसिबलच नाही, आम्हाला लगेच ते साफ करावं लागतं. आणि बाकी सगळ्या गोष्टी जे आहे म्हणजे पॅकिंग जी होती ते अनपॅक करणं, कपडे धुणं, हे सगळ्या गोष्टी हळूहळू चाललेल्या आहेत. मग ठीक आहे, त्याला आठ दिवस जरी लागले तरी काही प्रॉब्लेम नाही. तर आता म्हटलं चला आज कुठेतरी बाहेर जाऊया, ठीक आहे घरातलं काम हप्त्याभर होतं मग हळूहळू. म्हणून मग आता मी आज ठरवलं आहे की एफ सी रोडला जायचं. खूप दिवसाची इच्छा होती की एफ सी रोडला जायचं. काही घ्यायचं नाही आहे मला, काही असं स्पेशल नाही, बट काय ना त्या भागात काही जाणं होतच नाही, काही कारणानिमित्तच जातो आम्ही, पण तिकडे गर्दी असते म्हणून असं वाटतं नको नको. पण आज म्हटलं चला आज वेळ काढून आपण एफ सी रोडला जाऊया. मला गुडलकचा बनमस्का खूप आवडतो, तर तोच खायला जाऊ असं समजून म्हणून आम्ही निघणार आहे. दुपारी वगैरे आम्ही निघू. तर आता सकाळी सगळ्यात आधी उठलो, फ्रेश झालो, आमचा चहा वगैरे झालेला आहे. आता अनायाचं सगळं करते, मालिश करणार तिची, त्यानंतर तिची आंघोळ घालून देणार, तिला रेडी करते, तिचं ब्रेकफास्ट व्हायचं अजून तिला ब्रेकफास्ट देते. या सगळ्या गोष्टी आटोपल्या की आमचं जेवण वगैरे सगळं आटपून मग मस्त रेडी होऊन आम्ही बाहेर पडणार आहे. त्यानंतरचे काय काय प्लॅन्स होतील हे तुम्हाला सगळं मी आजच्या व्लॉगमध्ये दाखवणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे.
आता नऊ सव्वा नऊ झाले आणि अनायाच्या ब्रेकफास्टची वेळ झालेली, तर त्यामुळे तिला मी आता बनाना देत आहे. एक बनाना सकाळी स्मॅश करून देते आणि रोजचा ब्रेकफास्ट तिचा हाच असतो, इझी अँड क्विक.
का बरं तू एवढं शांततेत बघत आहे? तू एवढं शांत तर आहे नाही. आणि आजकाल ना सकाळी उठल्या उठल्या आमची प्रॅक्टिस सुरू होते उभं व्हायची, धिकी धिकी.
आणि आता अनायाचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता आम्ही करणार आहे तिची मालिश. काय झालं नानू, काय झालं? बघ मालिश करायची आता. आजकाल तिला मालिश करायला बिलकुल आवडत नाही, कारण ना मालिश करताना खूप वळवळ वळवळ करते, मला बिलकुल करू देत नाही. मग आता जेवढी पॉसिबल होईल एक दहा पंधरा मिनटं वीस मिनटं कधी जसं पॉसिबल होईल जेवढी करू देईल तेवढी मी करते. कारण कसं आहे ना, आता ॲक्टिव्हिटीज वाढलेल्या आहेत त्यामुळे ना हातपाय दुखतात, पण तिला ते एका जागी बसून होत नाही आणि ती मला करू देत नाही. पण मी कसंही करून जबरदस्ती तिला वीस मिनटं का होईना पण मसाज करते. तर चला मग आता मी तिची मसाज करून घेते. आता ना आमची आंघोळ झालेली आहे, आता मी तिला मस्त रेडी करून देते. आंघोळ करायला फार मज्जा येते, पण रेडी करायला खूप जास्ती त्रास देते ती मला. चला लेदी व्हायची लेदी. थोड्या वेळात तिला झोप पण येते आता.
फायनली अनायाचं सगळं आवरून मी तिला झोपवून दिलेलं आहे आणि आता माझा व्हॉईस एकदम लो झालेला आहे, कारण तिच्या बाजूलाच मी बसलेली आहे. रोशन अजूनही जिमला गेलेला आहे, परत आलेला नाही आहे. आता मी त्याची वाट बघते की त्यांनी आता यावं, कारण काय ना इथनंच आमची कामं सुरू होतात. ती झोपली की शांततेत आम्ही सगळं काही करू शकतो. तर आता ना सगळ्यात पहिले मला भूक लागलेली आहे, बाकी सगळं बाजूला, मी पहिले जेवणार आहे कारण मला खूप जोराची भूक लागलेली आहे. तर आता मी रोशनला फोन करते की किती वेळ आहे, तो आला की आम्ही दोघंही पहिले जेवणार. आणि ती झोपली असती ना की आमचं जेवण खूप शांततेत होतं, नाहीतर ना आजकाल ती ताटावर इतकं हमला करत असते, त्यामुळे ना आमचं जेवणच होत नाही. कधी कधी तर मला असं वाटतं की रोशन तू आधी जेवण घे, मी मग जेवणार, असं आमचं कधीच होत नाही. आम्ही दोघंही एकाच ताटात आणि एकाच वेळेत जेवतो. खूप जण आधी म्हणायचे की ना बाळ झाल्यावर हे शक्य होणार नाही की तुम्ही दोघं सोबत जेवता, एका एकाला जेवावं लागतं, पण आमच्यासोबत असं कधीच झालं नाही. आम्ही दोघंही खूप छान मॅनेज करतो सगळ्या गोष्टी आणि सोबतच जेवतो काहीही झालं तरी. तर अजून तरी अशी वेळ आली नाही की तू वेगळा जेव आणि मी वेगळी जेवते, तर होपफुली तसंच राहील नेहमी. आणि आता ती झोपलेली आहे, तर मी थोडा वेळ बसते, माझं काम जे आहे ते करून घेते. थोडं पोस्टिंगचं एडिटिंगचं काही काम असतं, तर जेव्हा जेव्हा ती झोपते ना तेव्हा तेव्हा ते मी आवरते. बाकी गोष्टी घरातल्या मग हळूहळू सुरूच असतात. तर आता पहिले ते करते आणि मग जेवण करून घेते.
रोशन जिमवरून आला आणि लगेच मी ताट वाढून घेतलं, कारण ना खूप जोराची भूक लागली होती. आणि आज जेवणामध्ये ना मस्त ही आंब्याची कढी बनवलेली आहे. आता तुम्ही म्हणणार या सीझनमध्ये आंबा कुठला, तर त्याच्यासाठी ना माझ्याकडे एक मस्त जुगाड आहे. जर तुम्हाला याची कंप्लीट रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्याशी रेसिपी शेअर करणार.
झाली का झोप? हम्म?
आमचं जेवण व्हायच्या आधीच मॅडम उठून बसलेले आहे. एवढं लवकर उठली कशाला तू? कशाला उठली? जेवणच व्हायचं आहे आमचं.
मग ना सगळ्यात आधी मी आमचं जेवण झालं आणि अनायाच्या जेवणाची सुद्धा वेळ झाली होती, ती उठली पण होती, तर तिच्यासाठी फूड रेडी केलं. तर आता ना जेवणामध्ये मी तिला दिलेलं आहे सॅरलॅक प्लस रागी.
आजकाल जेवताना आमची अशी मस्ती चाललेली असते, आम्ही खाल्लेलं सगळं उडवत असतो.
अनायाचे सगळे टॉईज ना मी धुवून टाकले होते, कारण धुळीने सगळे खराब झाले होते आम्ही तिकडे गेलो तर. तर मग तिला द्यायच्या आधी मी सगळे धुतले. तर हे जे सॉफ्ट टॉईज आहेत ना मी ते सगळे मशीनमध्येच धुवून घेतले आणि इझिली छान निघून जातात. जर तुम्ही असंच त्याला पाण्यात धुवायला गेले ना तर मग ते खूप पाणी पकडून ठेवतं आणि मग ते वाळणार पण नाही. तर मशीनमध्ये धुतले तर खूपच इझिली होतं. तर हे सगळे सॉफ्ट टॉईज तिचे मी धुवून घेतलेले आहेत. आणि हे जे सगळे हार्डवाले टॉईज आहेत तिचे छुनछुने वगैरे ते सगळे असेच मी धुतले नॉर्मल पाण्यामध्ये. तर आता मी फायनली रेडी झालेली आहे. अनायाची झोप झाली, आमचं जेवण झालं, तिचं जेवण झालं, सगळं आटोपलेलं आहे आणि आम्हाला दोन वाजता निघायचं होतं. ॲज युजल आम्हाला लेट झालेलं आहे आणि आता अडीच वाजलेले आहे. तर सगळं काम झालं, सगळे रेडी झाले, फक्त आता अनायाची बॅग भरणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट काम राहिलेलं आहे. आणि माहिती आहे का, याच्या आधी ना मी अनायाची बॅग कुठली घेत होती तुम्हाला माहितच आहे, पण मला खूप बोर झालं होतं एकच एक बॅग घेऊन. तर म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करावं म्हणून यावेळी ही झूकची बॅग मी रिसेंटली ऑर्डर केलेली आहे. अजून मी ही अनपॅक केली नाही, कालच ही बॅग आलेली आहे. म्हटलं चला आता खोलून बघूया आणि आज चाललोच आहे बाहेर तर सोबतच घेऊन जाऊया. तर ही बॅग आपण खोलून बघू कशी आहे. तर इथे बघा खूप सारा कचरा भरलेला आहे सगळ्यात पहिले तर, आणि एकदम कम्फर्टेबल आहे. खूप साऱ्या गोष्टी यामध्ये येतील एका वेळी. तर हे बघा इतकी सारी मोठी स्पेशियस बॅग आहे आणि बेस्ट पार्ट is इथे बॉटल ठेवायला जागा आहे. म्हणजे ही अनायाची बॉटल ना मी खूपच इझिली ठेवू शकते, यातलं पाणीसुद्धा सांडणार नाही. इथे खूप सारे कंपार्टमेंट्स आहे वेगवेगळ्या गोष्टी ठेवायसाठी आणि इथे बघा चेन पण आहे आतमध्ये आणि इथे खूप सर्व जागा आहे, खूप स्पेशियस बॅग आहे. मला ॲक्च्युली अशी मोठीच बॅग हवी होती ज्यामध्ये सगळ्या गोष्टी माझ्या एकाच एकाच याच्यामध्ये येऊन जातील. तर बघा इथे सुद्धा खूप जागा आहे आणि यामध्ये सुद्धा एक कंपार्टमेंट असं वेगळं सेपरेट दिलेलं आहे. म्हणजे आपल्या काही मेकअपच्या वस्तू वगैरे आपल्याला घ्यायच्या असतील तर आपण यामध्ये टाकून एक वेगळं असं साईडला ठेवू शकतो. त्यानंतर बॅक साईडला सुद्धा एक चेन दिलेली आहे आणि ही बघा यामध्ये सुद्धा एक पाऊच आहे. म्हणजे बघा किती सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिलेल्या आहे बॅगमध्ये. मला तर ही बॅग खूप आवडली, याचं लेदर पण खूप छान आहे. बॅग तर खूप स्पेशियस आहे, मला खूप जास्ती आवडली आणि त्याचबरोबर याचं मटेरियल पण खूप छान वाटत आहे मला. तर चला मग आता अनायाचं जे सामान आहे ना त्यामध्ये आज भरू आणि ही बॅग आज आपण घेऊन जाऊया. इथे मी डायपर्स यामध्ये टाकून घेतले, तिचे वाईप्स, तिच्या महत्त्वाच्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, एक छोटासा नॅपकिन घेतलेला आहे आणि तिचा एक एक्स्ट्रा ड्रेस मी घेत असते. त्याचबरोबर इथे ड्रायशीट घेतलेली आहे, तिचे एक दोन खेळणे मी घेतलेले आहेत. जेवायला लागणाऱ्या वस्तू, तर एक काट्याचा स्पून जो मी बनाना स्मॅश करण्यासाठी यूज करते, एक प्लेट आणि तिचा खायचा स्पून.
आणि इथे घेतलेलं आहे तिच्यासाठी बनाना. तर तुम्हाला ही माझी Bag कशी वाटली मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. आणि या आउटफिटवर ही परफेक्ट सूट पण होत आहे आणि मटेरियल खूप छान आहे. मला ही Bag खूप जास्त आवडली. जर तुम्हाला सुद्धा हवी असेल ही Bag तर मी माझा coupon code खाली मेन्शन केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही माझा coupon code वापरून ही डिस्काउंट घेऊ शकता आणि ही Bag पण ऑर्डर करू शकता. आणि फायनली आम्ही निघालो मग एफ सी रोडला जायसाठी.
मॅथचा.
मॅथ्सचा आहे म्हणे, मॅमने सांगितलंय स्वतःचा स्वतःनी करायचं आहे एकट्याने.
आई वडिलांचं हेल्प नाही करायचं आहे, खरे मनी नाही टाकायचे आहे त्याच्यात.
कसं?
आता आम्ही एफ सी रोडला पोहोचलेलो आहे आणि सगळ्यात आधी अनायाच्या स्ट्रॉलरमध्ये तिला टाकलं, कारण तिथे फिरायचं म्हटलं म्हणजे घेऊन फिरणं खूपच कठीण होतं. तर स्ट्रॉलरमध्ये आरामात तिला आम्ही घेऊन फिरू शकतो.
लागते का रोज आणायला?
ही बदमाश झालेली आता जरा.
का बरं? चलो चलो.
सगळ्यात आधी आम्ही गेलो गुडलक कॅफेला. आम्हा सगळ्यांना मस्त तिथे बनमस्का खायचा होता, पण अनायाची मस्ती बघा, ती डायरेक्ट टेबलवर आजकाल झोपून जाते. खूप जास्ती मस्ती करते ती, एक एका ठिकाणी शांत बसतच नाही.
डोंडे
बनमस्का खाऊन झाल्यानंतर आम्ही एफ सी रोडवर मस्त फेरफटका मारायला निघालो आणि अनायाची झोपायची वेळ झाली होती, कारण दिवसभर ती झोपलीच नव्हती अशी फार. तर मग ती स्ट्रॉलरमध्ये बसल्या बसल्या झोपून गेली आणि जेव्हा तिला झोप येते ना, तिला काही आवाज वगैरे काही कळत नाही, ती स्ट्रॉलरमध्ये झोपून जाते. आणि जेव्हा कधी कधी कसं होते ना की झोप आली की खूप चिडचिड करायची, मग खांद्यावर घेतलं तरी झोपून जाते. तर एवढं एक बरं आहे की आम्ही बाहेर गेलो म्हणजे अनायाचा फार त्रास नाही. झोप आली की झोपायचं, भूक लागली की रडायचं, म्हणजे मला कळून जाते की आता भूक लागली, काहीतरी द्यायचं आहे. तसं मी आधीच थोडीशी सोयीत असते, जसं मला वाटलं की वेळ आहे तर देऊन द्यायचं खायला.
वेगळी होती. नाही नाही.
जाऊ हे स्टेप.
मी बाहेर गेल्यावर शॉपिंग करणार नाही असं तर काही होत नाही. मग तिथे ना वेस्ट साईड होतं, म्हणजे चला एक लुक घेऊन येऊया. आणि लुक घ्यायला जाते आणि मी काही ना काही घेऊनच घेते ट्राय करण्यासाठी. मग मी गेली, एक दोन ड्रेसेस ट्राय केले, पण मला काही फार आवडले नाही. कुणाची काही फिटिंग चांगली नव्हती तर कुणाचं काय. जास्ती टाईम पण आम्हाला तिथे घालवायचा नव्हता, कारण आम्ही शॉपिंग या पर्पजने आलोच नव्हतो. आम्हाला एफ सी रोड फिरायचा होता, कॅफेज फिरायचे होते, बनमस्का खायचा होता. मग तिथे जास्ती वेळ न घालवता आम्ही बाहेर पडलो.
तर फायनली आमची एफ सी रोडवरची शॉपिंग झालेली आहे. ॲक्च्युली शॉपिंग म्हणजे फक्त मी इयरिंग्स घेतले, कारण आता नवरात्री येणार आहे तर वेगवेगळे इयरिंग्स लागतात. बाकी काही माझा यूज होत नाही फार, म्हणून बाकी काही गोष्टी मी घेतलेल्या नाही आहे. तर हे असे इयरिंग्स आणखी एक घेतलेले आहे. तर आता आम्ही चाललो एका कॅफेमध्ये. नेहानी ॲक्च्युली आम्हाला एक छान कॅफे सजेस्ट केलेला आहे, तर आता तिथे चाललेलो आहे. बघूया, भूक पण लागलेली आहे. अनायाला तसं मी भरवलं होतं मध्ये केळ, तर तिचं टेन्शन नाही. बाकी मग एक दीड तासात आम्ही इथं निघू.
थांब गं. हम्म, भूक लागली.
हो.
ते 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 घे.
ते असं नाही का, असं व्हिडिओ व्हिडिओ चालतं, मग आपण असं बोलतो त्या व्हिडिओ प्रमाणे.
हां
ते ते मी आज करू का?
कर ना, कर ना,
कधी मी केलोच नाहीये ते असं.
मग बोलून घे आता.
मग आता लगेच बोल मग.
अं, नाही, असं नाही. ते असं व्हिडिओ एडिट झाल्यावर असं चालू करताना काहीतरी साऊंड वाला क्लिक करता आणि त्याच्यानंतर बोलता ना.
हा. अच्छा, व्हॉइस ओव्हर.
व्हॉइस
पण त्याच्यापेक्षा हे बोलणं जास्त चांगलं वाटतं. तू डायरेक्ट बोल आता. आ- आम्ही फिरून आलो आणि आता आम्ही अ, काय स्नॅक्स, पास्ता खाणार आहोत.
आणि इथे त्रिशाने मला कधीतरी व्हॉइस ओव्हर देताना बघितलं असणार आहे आणि आता तिला पण तेच करायचं आहे, ते तसं मला व्हॉइस ओव्हर द्यायचं आहे म्हणजे तुमच्या व्हिडिओमध्ये. तिथनं निघाल्यानंतर रस्त्यात आम्हाला एक काम होतं, माझा ट्रायपॉड मला घ्यायचं होतं नवीन. आता एक ट्रायपॉड वापरून खूप वर्ष झाले होते, त्याचा थोडंसं एक नट तुटला पण होता, मग फोन टाकणं थोडं रिस्की वाटत होतं. मग रस्त्यात दुकान लागलं तर मग आम्ही तो पण घेऊन घेतला. आणि मी ना ऑनलाईनपेक्षा अशा गोष्टी ना ऑफलाईन जाऊन शॉपमध्ये बघून घेणं जास्ती प्रिफर करते. मग तो घेऊन घरी आलो. अनायाच्या जेवणाची वेळ झाली होती, त्याच्यासाठी पहिले फूड बनवलं आणि तिला खाऊ घातलं. आणि इथे कपडे ना ती खूप खराब करते म्हणून सगळे कपडे काढून टाकते मी तिच्या जेवणाच्या वेळी. आणि आजकाल ना ती जेवण करायला खूप त्रास देते. जेव्हा नवीन नवीन सॉलिड स्टार्ट केलं होतं ना तेव्हा ती पटापट सगळं खाऊन घ्यायची, पण आता ना मला खूप स्ट्रगल करावं लागतं तिला खाऊ घालण्यासाठी. आणि याचबरोबर झाला मग आमच्या दिवसाचा शेवट.
आता आम्हाला नऊ वाजले होते. मग अनायाच्या जेवणाची वेळ झाली होती. तिला मी एवढ्या दिवसभरात दोनदा बनाना दिला, एक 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 करून. आणि मग आता घरी आल्यावर जेवणाची वेळ झाली होती, तर मग तिचे कपडे पहिले काढले, कारण ती कपडे खूप जास्ती खराब करते. मग सगळ्यात आधी तिच्यासाठी सॅरेलॅक बनवलं, कारण क्विक सगळ्यात बनवायला तेच आहे. जेव्हा केव्हा असं लवकर मला द्यायचं असते ना, मग त्यावेळी मी सॅरेलॅकचंच ऑप्शन चूज करते. जेव्हा आम्ही घरात असतो त्यावेळी मग तिच्यासाठी काही नवीन नवीन ट्राय करत असते. मग आता सॅरेलॅक बनवलं, त्यात थोडं तूप टाकलं आणि रिसेंटली जी मी सॅरेलॅकची रेसिपी शेअर केलेली आहे ना, सगळं काही मिक्स करून तेवाला हे सॅरेलॅक आहे. जुने जे सगळे सॅरेलॅक होते ना ते सगळे संपलेले आहेत आता, तर हे सॅरेलॅक नवीन आहे आणि मग तिला आता बनवून खाऊ घालते आहे. आणि यानंतर काही नाही, मग आता शेवटी आम्ही आमचं जे काही डिनर आहे थोडंसं पोट भरलेलंच आहे, पण मगाशी जे काही होतं ते खाऊ, आमचं डिनर करू आणि एक वॉक करायला जाऊ. नेहमीच नेहमीप्रमाणे जसं आम्ही वॉकला जातो, आमचा दिवसच वॉकनी एंड होतो आणि बस तसाच होणार आहे. तर मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मी
जी Bag तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे त्याचा coupon code खाली मेन्शन केलेला आहे, तर तो नक्की चेकआउट करा. जर तुम्हाला Bag आवडली असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.